दिंडोरी रस्त्यावर इस्टेट ब्रोकरच्या घरावर गोळीबार. नाशिक म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत इस्टेट ब्रोकरच्या घरावर गुरुवारी रात्री गोळीबार झाल्याची घटना घडली. पहाटेच्या सुमारास आलेल्या दोन हल्लेखोरांनी हा गोळीबार केलाय. या गोळीबाराच्या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. व्हायरल व्हिडिओत दोन तरुण शुक्रवारी पहाटे 4 वाजेला राहत असलेल्या परिसरात आले. दोघांनी आपली ओळख लपवण्यासाठी तोंडाला कपडा बांधला होता. दरम्यान एकाने बंदूक काढून घराच्या दिशेने गोळीबार केला तर दुसऱ्या हल्लेखोराने दगडफेक केली. गोळीबार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले.